नमस्कार मंडळी, ShobhasSwadMarathीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. छान अशी चमचमीत चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणीसाठी लागणारे साहित्य: 1 किलो चिकन, 1 किलो बासमती तांदूळ भिजवलेले, अर्धा किलो कांदा, पाव किलो टोमॅटो, पुदिना, बिर्याणी मसाला, हिंग, अद्रक लसणाची पेस्ट, खडा मसाला, कोथिंबीर, धना पावडर, हळद, गरम मसाला, मीठ, साजूक तूप. सर्वात प्रथम आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवू. हे बघा, आता आपण तेल गरम व्हायला ठेवूपर्यंत आपण भातासाठी पाणी ठेवणार आहोत टोपामध्ये. त्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेऊ. आणि आता आपण जे चिकन घेतलं आहे ना आपण बिर्याणीसाठी, त्याला आपण मॅग्नेट करून घेणार आहोत. त्यात आपण अद्रक लसणाची पेस्ट, धना पावडर, हळद, गरम मसाला, मीठ, जे आपले मसाले, लाल तिखट आहे, सर्व मसाले आपण एकत्र म्हणजे त्यांचा चिकनचं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. मॅग्नेट 10 मिनटं जर मॅग्नेट केलं ना चिकन, चिकन खूप सुगंध आहे, म्हणजे बिर्याणी खाताना खूपच छान सुगंध येतो त्याचा आणि चव पण खूप छान चांगली लागते. ते पहा बरं, मी कसं मॅग्नेट करून घेतलेलं आहे. असं मॅग्नेट झालं ना चिकन का छान लागतं. आता आपण कांदा परतून घेणार आहोत. आता हा कांदा आपण चिकन टाकायचं आहे ना शिजायला, म्हणजे थोडंसं तोपर्यंत आता हे बघा पाण्याला छान उकळी आली. आता आपण त्याच्यातमध्ये मीठ टाकून घेतलं आहे आणि आपण जे 1 किलो तांदूळ घेतला ना भिजवलेला भातासाठी, तो तांदूळ आपण टाकून घेतलेला आहे. आता हा तांदूळ जास्त वेळ शिजवायचा नाही, फक्त 80% शिजवायचा आहे. तोपर्यंत आपण चिकनची ग्रेव्ही तर करून घेणार आहे, ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. आता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं एकदम छान परतून घ्यायचं, म्हणजे एका प्रकारचं एक जीवच करून घ्यायचं आहे त्याचं सर्व. हे पहा, आता चिकन टाकून घेते, त्याचा असं अंगचं पाणी उतरणार आहे नंतर. आता याच्यामध्ये काय आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही, फक्त ते परतून परतून मस्त घेतलं ना का छान पाणी सुटतं. आता आपण चिकनमध्ये पाणी न टाकता फक्त ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता हे पहा, तांदूळ असं 80% जर तांदूळ शिजले ना का भात एकदम सुटसुटीत होतो. पहा बरं, आता भात कसा काढून घेतलेला आहे ना, सफेद भात. आता आपण चिकन कांदा तळून घ्यायचा आहे, तर ते तेल टाकून घेतलं आहे मी. आता कांदा आपण मस्त तळून घेणार आहे. असं लाल जरद आणि कुरकुरीत होईपर्यंत कांदा तळून घ्यायचा आहे. हे पहा, असा कांदा झाला ना का आपण कांदा काढून घेणार आहोत. कांदा छान झाला आहे कुरकुरीत, तोपर्यंत आपलं चिकनही शिजलं, म्हणजे आता एकदम छान झालं ना. पहा, आता असं मऊ शिजलं ना चिकन का आपण काढून घेणार आहोत. हे पहा, असं बिर्याणीसाठी चिकन शिजवून घेतलं, कांदा कसा एकदम मस्त झालाय. आता आपण भाताचा बिर्याणीसाठी ना असं एकदम लेअर लावून घेणार आहोत. आता एक म्हणजे एक थर भाताचा एक थर असा चिकनचा, त्याच्यावर बघा आता मी कसं साजूक तूप सोडलेलं आहे, तळलेला कांदा, त्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. म्हणजे असे एकदम छान लेअर तयार होतो. अशा आता आपला भात पण इतका सुटसुटीत शिजलेला आहे ना, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित टाकतोय. आता आपण परत दुसरा थर लावला, त्याच्यावर तळलेला कांदा टाकला, साजूक तूप टाकून घेतलं. आता आपण पहिल्याप्रमाणेच चिकन टाकून घेणार आहोत. आता हे चिकनचा असं एकदम लेअर झाला ना का एकदम छान वाटतं. आता पहिल्यासारखंच घ्यायचं आहे सगळं करून. कोथिंबीर, साजूक तूप वगैरे सर्व टाकून घेणार आहोत आपण. पहा बरं, आता एकदम व्यवस्थित झालं. आता आपण वाफ द्यायला ठेवणार आहोत, तर त्याच्या अगोदर खाली गॅसवर तवा ठेवायचा, म्हणजे बिर्याणी लागत नाही. आता तवा ठेवल्यानंतर आपण जे बिर्याणीचा टोप आहे आपण लेअर लावून घेतलाय ना भाताचा, ते पातेलं आपण तव्यावर ठेवलेले आहे. आता त्याच्यावर एकदम व्यवस्थित घट्ट झाकण आणि त्याच्यावर काहीतरी जड ठेवायचं. आता जड ठेवल्यानंतर अशी वाफ दाबली जाते. पहा किती छान बिर्याणी झाली. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशी बिर्याणी नक्की एकदा करून बघा. पहा सुंदर झाली ना बिर्याणी. पहा बरं किती छान बिर्याणी झाली आपली, चमचमीत अशी बिर्याणी खूप सुंदर झाली. तुम्ही एकदा करून बघाच. कशी झाली बिर्याणी रियाश? छान झाली बिर्याणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.